नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
कट्टरतावादाच्या प्रतिमेतून छत्रपती शिवाजी महाराजांची सुटका केली पाहिजे. एडव्होकेट असीम सरोदे. डोंबिवली. हिंदू कट्टरतावाद, मुस्लिम कट्टरतावाद तसेच पांढऱ्या रंगाचा ख्रिश्चन कट्टरतावाद आपल्याला नकोय. हिंदू दंगलखोर आणि मुस्लिम दंगलखोरांच्या तावडीत शिवाजी महाराजांची प्रतिमा सापडली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची अवस्था कट्टरतावादाच्या प्रतिमेतून आपली सुटका करायची आहे, असे सूचक वक्तव्य एडव्होकेट असीम सरोदे यांनी डोंबिवली येथे व्यक्त केले. शिवजागर प्रतिष्ठानच्या वतीने आनंद बालभवन येथे शिवजयंतीच्या निमित्ताने असीम सरोदे यांचे व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. त्यावेळी त्यांनी हे वक्तव्य केले. यावेळी व्यासपीठावर प्रमोद पवार, सदानंद थरवळ, वैशाली दरेकर, काळू कोमास्कर, नंदू मालवणकर, विवेक खामकर, कविता गावंड, वर्षा शिखरे, राजू शिंदे, आयोजक धनंजय चाळके उपस्थित होते.
इकडे येत होतो मी, आता पण मी मीडियाच्या लोकांना सांगितलं की ज्या पद्धतीने बेसुमार जाहिराती सरकारी पैशातून सुरू आहे, ठिकाणच्या उत्थानासाठी कल्याणकारी राज्यव्यवस्था जी अस्तित्वात आहे, तर तुमच्या शिवजागर प्रतिष्ठानला सुद्धा माझी विनंती आहे की असं आहे डोक्यात थोडाफार. हा प्रमोद पवार साहेब पण तर परत त्यांना ज्या पद्धतीने रंगवण्यात आलेलं आहे, म्हणजे आपल्या पण डोक्यात ते घुसवण्यात आलं असेल, कारण की सध्या प्रतिमांचं राजकारण आहे. हे दुर्दैवाने त्या भक्ष्यस्थानी पडलेले आहेत, त्यांना आपल्याला बाहेर काढायचं आहे. आग्र्यातून जशी शिवाजी महाराजांची सुटका झाली होती तशी शिवाजी महाराजांच्या प्रतिमे उत्तम जाण होती आपण समजून घ्या, जे आपल्याला कधी सांगितलंच जात नाही. आणि म्हणून मग अफजल खानाचा पुतळा काढणारा छत्रपती शिवाजी आपल्याला दाखवतात.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.